पर्यटक परतीच्या मोहिमेत श्रेयाची लढाई सुरू झाली. एकनाथ शिंदेंचा श्रेय लाटण्याचा खटाटोप सुरू आहे का अशा प्रकारची चर्चा सुरू झाली आहे. सरकारमध्ये सरकारपेक्षा जास्त पर्यटक आणल्याचा शिवसेनेनं दावा केला आहे. सरकारपेक्षा शिंदे वरचढ असल्याचं दाखवण्याचा हा प्रयत्न आहे का अशी चर्चा सुरू आहे. महाजन करतात सरकारचं काम, शिंदेचं काम काय असा सवालही उपस्थित केला जातोय. काश्मीरमध्ये अडकलेल्या मराठी पर्यटकांना Maharashtra त आणण्यावरून शिवसेना श्रेय घेण्याचा प्रयत्न करते की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. सरकारपेक्षा जास्त पर्यटक शिवसेनेनं आणल्याचा दावा केलाय. एकनाथ शिंदे श्रेय लाटण्याचा खटाटोप का करतायत असा सवाल विचारला जातोय. काश्मीरमध्ये अडकलेल्या मराठी पर्यटकांना Maharashtra त आणण्यासाठी गिरीश महाजनांच्या रूपानं सरकारी यंत्रणा काम करत असल्याचं महसूल मंत्र्यांनी सांगितलंय. सरकार काम करत असताना त्याच सरकारमधील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी काश्मीरमध्ये स्वतंत्र यंत्रणा का कामाला लावली अशी चर्चा सुरू झाली आहे. अडकलेल्या पर्यटकांना Maharashtra त आणण्यासाठी अधिकृतरित्या गिरीश महाजन श्रीनगरला गेल्याचं सरकार सांगतंय. एकनाथ शिंदे शिवसेना म्हणून काम करतात, शिंदे Mahayuti सरकारच्या मोहिमेवर आहेत असं मात्र कुठं सांगत नाहीत. एकनाथ शिंदेंचा श्रेय लाटण्याचा आटापिटा सुरू आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय.
काहीही मनामध्ये मनमुटाव नाही, काहीही सत्तेमध्ये कुठलाही विसंवाद नाही. माननीय एकनाथ शिंदेजींनी जम्मू kashmir श्रीनगरला जाऊन त्या ठिकाणी पर्यटकाची भेट घेणे हे काही राजकारण नाही आहे आणि गिरीश महाजनला पाठवण्याचं काही राजकारण नाही. ते आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहे राज्य सरकारमध्ये. आपत्ती व्यवस्थापन मंत्री म्हणून गिरीश महाजन गेले, एका पक्षाचे नेते म्हणून त्या ठिकाणी एकनाथ शिंदेजी गेले. त्या ठिकाणी जास्त VVIP movement वाढू नये म्हणून इतर लोकांना आम्ही नाही पाठवलं, कारण हीच जर मुवमेंट वाढली तर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी VIPचंच त्या ठिकाणी सिक्युरिटी राहील. त्यामुळं शिंदेजी आणि गिरीश महाजनजी गेले.
अनेकांचे विमानांचे बुकिंग आहेत, पण ते बुकिंग एक दिवस नंतरच आहे. त्यांना वाटतं एक दिवस आधी आम्ही आलं पाहिजे. तर पहिल्यांदा तर आमचा प्रयत्न आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या बुकिंगप्रमाणे यावं आणि त्याकरता तिथे त्यांची जी व्यवस्था करायची ती व्यवस्था आम्ही करतो आहोत. त्याकरता गिरीश महाजनजी तिथे स्वतः आहेत, पण त्यातले काही लोक थोडे घाबरले आहेत, काही पॅनिकमध्ये आहेत, अशा लोकांना आम्ही परत आणतो.
या झालेल्या दुर्दैवी घटनेचं कुणीही इव्हेंट करू नये. आणि आपण बघत असाल तर राज्य सरकारमध्ये एक चुरस सुरू आहे की कोण या लोकांना पहिले मदत करतं, कोण या लोकांपर्यंत पहिले पोचतं, हे दाखवण्याची चुरस या राजकीय पक्षांमध्ये लागलेली आहे.
श्रेय कोणीच घेत नाहीये. शेवटी सरकार म्हणून देवेंद्रजी असतील किंवा सरकार असेल, हे विमान पाठवतं हे त्यांचं कर्तव्य आहे. आणि ते काय असं म्हणत नाही की आम्ही करतोय आम्ही करतोय, सरकारचं कर्तव्य म्हणून ते करतायत. आणि याच्यामध्ये श्रेय घेण्याचा काय विषय येत नाही ना.